नमस्कार, आज आपण अतिशय खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट असं थालीपीठ बनवणार आहोत. सध्या थंडी आहे आणि मार्केटमध्ये खूप साऱ्या भाज्या आपल्याला सहज उपलब्ध होतात. तर मग आज आपण अशाच हिरव्या पालेभाज्यांचं थालीपीठ बनवणार आहोत. तर चला मग हे थालीपीठ कसं बनवायचं ते आता बघू. मार्केटमधून आणलेल्या भाज्या निवडून आणि स्वच्छ करून बारीक कट करून घेतल्या. तर बघा, यात मी मेथी, कोथिंबीर, पालक आणि कांदापात घेतली. त्यानंतर दोन तीन चमचे पांढरे तीळ घेतले आणि आता त्यात आपण साधारण दोन वाट्या इतकं ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. आता यात अगदी ताजं दही मी घेते, तर साधारण तीन चार चमचे इतकं ताजं दही घेते. हवं असेल तर आपण जास्त घेतलं तरीही चालेल. दह्यामुळं चव छान येते आणि थालीपीठ खुसखुशीत होतात. त्यानंतर अद्रक, हिरवी मिरची, जिरं आणि लसूण यांचं मी वाटण तयार करून घेतलं पाणी न टाकता आणि ते वाटण साधारण दोन चमचे इतकं मी घेतले. आता त्यात एक छोटा चमचा हळद आणि आवश्यकतेनुसार आपण यात तिखट घालायचं आहे, तर छोटा एक चमचा मी इथे लाल तिखटसुद्धा घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा छानसा थालीपीठ थापण्यासाठी एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला सर्व भाज्या, दही आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज भासेल त्यानुसार आपण इथे पाण्याचा किंवा दह्याचा वापर केला तरी चालेल. तर बघा, आपलं हे पीठ अगदी छान आता भिजून तयार झालेलं आहे. आता थालीपीठ थापण्यासाठी आपण एक सुती कपडा घेतलाय, ओला करून घेतलेला आहे कपडा. त्यावर आणखी थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आणि ओल्या हाताने अगदी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि ओल्या हातानेच आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. आता हे थालीपीठ खूप जाड किंवा बारीक न करता मीडियम साईजचं थापायचं आहे आणि त्यानंतर त्याला चार ते पाच छिद्र तयार करून घ्यायचे. त्यामुळे थालीपीठ छान खमंग असं भाजलं जातं. तर तवा तापलेला आहे, आवडीनुसार तेल किंवा तूप लावायचे आणि थालीपीठ आपण तव्यावर घालून घ्यायचे. आता थालीपीठामध्ये असलेल्या ज्या भाज्या आहेत तर त्या छान शिजल्या जाव्यात यासाठी आपण त्यावर झाकण ठेवायचे आणि एक ते दोन मिनिटानंतर झाकण काढून आणि तेल किंवा तूप लावून आपण हे थालीपीठ दोन्ही बाजूने खमंग असं भाजून घ्यायचे.
तर बघा, अतिशय कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये असं हे खमंग आणि पौष्टिक असं थालीपीठ आपलं खाण्यासाठी रेडी आहे. आपण हे चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकतो. तर हे थालीपीठ आपणही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.